तिकडे पुण्यातल्या कात्रजमध्ये दूध विक्री केंद्रावर दुधाचा मोठ्या प्रमाणात तुटवडा जाणवतोय. तिथल्या लोकांशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधींनी, बघूया.
शेतकरी संपाचा पुण्यामध्ये सर्वाधिक परिणाम दुधाच्या उपलब्धतेवरती होत असल्याचं पाहायला मिळत आहे. मोठ्या मोठ्या डेअरीज बंद आहेत, त्या ठिकाणी दूध उपलब्ध नाहीये, त्यामुळे साहजिकच लोकांनी कात्रजच्या या सहकारी दूध डेअरीकडे मोर्चा वळवलाय. कात्रज दूध डेअरी म्हणून ही डेअरी प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी काही मर्यादित प्रमाणामध्ये दुधात दूध उपलब्ध आहे आणि ते घेण्यासाठी लोक आलेले आहेत. काकू, तुम्ही रोज इथंच येता दूध घ्यायला की आज आलात, बाकीकडे कुठे मिळालं नाही म्हणून?
हो, बाकीकडे कुठे मिळालं नाही म्हणूनच इकडे आलो.
अच्छा, कुठे राहता तुम्ही, कुठून आलाय दूध घ्यायला?
आम्ही अप्पर एरियामध्ये राहतो, व्ही I T कॉलेजच्या तिथे.
अप्पर इंदिरानगरमध्ये राहता, मग त्या सगळ्या परिसरामध्ये नाही भेटलं तुम्हाला
नाही मिळालं.
म्हणून इथे आलात?
हो.
तुम्ही?
मी पण साळुंके विहारमधून आलोय दूध घ्यायलाच इथे कात्रजचं.
हां,
कधीतरी येतो मी इथे घ्यायला.
अच्छा. तर अप्पर इंदिरानगर असेल किंवा साळुंके विहार असेल, कात्रज पासून हे भाग बऱ्यापैकी अंतरावरती आहेत, मात्र त्या ठिकाणी दूध मिळत नाहीये, त्यामुळे इथं लोक दूध घ्यायला आलेले आहेत. कात्रजचा हा दूध डेअरीचा परिसर, मुख्य त्यांचं जे आउटलेट आहे ते या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी काही मर्यादित प्रमाणात दुधाचा जो साठा आहे तो उपलब्ध आहे. म्हशीचं दूध या ठिकाणी विकलं जात आहे आणि ते घेण्यासाठी लोक आलेले आहेत. काय परिस्थिती आज? लोक सकाळपासूनच तुमच्याकडे येत असतील, किती दूध उपलब्ध आहे आज? दिवसभर पुरेल का दूध?
पुरेल का पण? नाही सांगताय तसं काही नक्की सांगता येत नाही. संप किती दिवस चालेल काय तसं काय सांगता येते तेव्हा.
हम्म
अजून दुसरं काय मग असं थोडं गिरायकांची थोडी तारंबळ होतीच आहे.
अच्छा, सकाळपासून दूध उपलब्ध आहे की मध्ये संपलं होतं?
हो, नाही, मध्ये एक तासभर तर संपलं होतं.
अच्छा, त्यामुळे मग आता जेवढं दूध आहे तेवढं तुम्ही देत आहात, परंतु किती वेळ पुरेल हे काही सांगता येतं का?
तसं नाही सांगता यायचं, कारण ग्राहक आणि पाऊस हे कधी किती पडेल नाही सांगता यायचं ना.
तर ही परिस्थिती आहे पुण्यातील अनेक दूध केंद्रांवरती, जे खाजगी दूध केंद्र आहेत त्या ठिकाणी दूध उपलब्ध नाहीये. चितळे असेल किंवा इतर जे ब्रँड असतील यांनी आज दूध संकलन न करण्याचा निर्णय घेतलेला आहे या संपामुळे. त्याचा परिणाम साहजिकच उद्या परवा या येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला आणखी झाल्याचं पाहायला मिळणार आहे. कॅमेरामन अमोल गवाळे सह मंदार गोंजारी, ABP MAJHA, पुणे.